Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खंबाळेत पुतण्याने चुलत्याचं डोकं फोडलं, घरगुती वादातून कृत्य, जीवे मारण्याचीही दिली धमकी, विटा पोलिसात तक्रार दाखल. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या. खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी इथं जुन्या घरगुती वादातून एका वृद्धाचं डोकं फोडल्याची घटना घडली आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दोन्ही गटात झालेल्या किरकोळ वादावादीचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं आणि यातून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, अशी फिर्याद विटा पोलिसात दाखल झाली आहे. प्रकाश पांडुरंग सुर्वे असं जखमी वृद्धाचं नाव आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की पां-, प्रकाश पांडुरंग सुर्वे वय त्र्याहत्तर वर्ष, व्यवसाय शेती, राहणार खंबाळे, तालुका खानापूर हे त्यांच्या पत्नी शोभा, मुलगा सचिन व सून सुवर्णा असे एकत्रित राहतात. प्रकाश सुर्वे यांचा सक्का भाऊ जनार्दन पांडुरंग सुर्वे हा त्यांच्या कुटुंबासोबत शेजारीच राहण्यास आहे. जनार्दन व त्यांची दोन्ही मुलं हर्षद व रोहित जनार्दन सुर्वे यांच्यात किरकोळ कारणावरून सतत वादविवाद आहे. दिनांक बारा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास दोघांमधील सतत होणारे वादविवाद मिटवण्यासाठी गावातील असणारे मारुती मंदिर समोर गावातील अमोल बाळासो सुर्वे, विजय वसंत सुर्वे, पोपट प्रल्हाद सुर्वे यांच्या समक्ष मिटिंग घेण्यात आली. त्यावेळी मिटिंग सुरू होण्याच्या अगोदरच जनार्दन सुर्वे यांच्या पत्नी मंदाकिनी जनार्दन सुर्वे यांनी प्रकाश सुर्वे यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी प्रकाश सुर्वे यांचा मुलगा सचिन सुर्वे असे त्यांना शिवी का देता असं विचारायला गेला असता जनार्दन यांचा मुलगा हर्षद सुर्वे यांनी शर्ट व कॉलर पकडून हातातील कड्याने प्रकाश सुर्वे यांच्या डोकीत मारल्यानं रक्त येऊ लागलं. यावेळी झालेल्या झटापटीत थोरला मुलगा रोहित सुर्वे याने प्रकाश सुर्वे यांचा मुलगा सचिन यास धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. गावातील असणारे मारुती मंदिर समोर जुन्या सतत होणारा वाद मिटवण्यासाठी मिटिंग घेण्यात आली. त्यावेळी जनार्दन यांची पत्नी मंदाकिनी हिने शिवीगाळ केली. तसेच मुलगा हर्षद याने हातातील कड्याने डोक्यात मारून गंभीर दुखापत केले. तसेच त्यांचा थोरला मुलगा रोहित सुर्वे याने माझा मुलगा सचिन यास धक्काबुक्की करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून प्रकाश पांडुरंग सुर्वे यांनी जनार्दन पांडुरंग सुर्वे, मंदाकिनी जनार्दन सुर्वे, हर्षद जनार्दन सुर्वे व रोहित जनार्दन सुर्वे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास विटा पोलीस करतात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.